शत्रुघ्नने व्रजभूमीवर बरीच वर्षे राज्य केले. मधुदैत्याने त्याच्या नावावरून राजधानीचे नाव जे मधुरा असे ठेवले होते ते बदलून शत्रुघ्नाने त्या नगरीचे नाव मथुरा असे ठेवले. शत्रुघ्नाच्या नंतरही त्याच्या इक्ष्वाकू कुळातील राजांनी त्या भूमीवर शेकडो वर्षे न्यायाने व नीतीने राज्य केले. पण थोर कुळात सर्वच माणसे थोर निपजतात असं थोडंच आहे. शत्रुघ्नाच्या वंशातसुद्धा एक राजा कमकुवत निपजला. ती संधी साधून त्या काळी अत्यंत संघटित व शूर असलेल्या यादव जमातीतील शूरसेन नावाच्या एका पराक्रमी पुरुषाने ते राज्य जिंकून तो स्वतः त्याचा राजा झाला. त्याच्या नावावरून त्याने त्या राज्याचे नाव शूरसेन देश असे ठेवले. राजा शूरसेन वारल्यानंतर त्याच्या वंशजांचा पराभव करून ते राज्य भोज जमातीतील अंधक या नावाच्या वीराने आपल्या ताब्यात घेतले व तो त्या राज्याचा राजा झाला. राजा उग्रसेन हा त्या अंधकाच्याच घराण्यातला. राजा उग्रसेन हा जसा पराक्रमी तसाच प्रजेच्या कल्याणाची काळजी करणारा होता. त्याच्या राजवटीत शूरसेन हे राज्य अतिशय वैभवसंपन्न व सुखी झाले. तो सर्वच जमातींची सारखी काळजी घेई. खाले दुखावले जाऊ नयेत म्हणून त्याने त्याच्या जमातीतल्या राजा शूरसेनाच्या नावावरून त्या राज्याला दिलेले शूरसेन हे नाव बदलले नाही. अर्थात एकेकाळी ज्यावर आपल्या यादव कुळातील राजा शूरसेनाचे व त्याच्या वंशजांचे राज्य होते ते राज्य आता भोज जमातीतील राजा अंधकाचा वंशज उग्रसेन याच्या सत्तेखाली असल्याबद्दल यादवांच्या मनात चालू राजवटीबद्दल अढी होती. पण राजा उग्रसेन हा अतिशय धोरणी होता. त्यामुळे आपले राज्य पुन्हा यादवांकडे जाऊ नये या गोष्टीची तो एकीकडे काळजी घेत असतानाच दुसरीकडे तो यादवांशी अत्यंत आपुलकीनेही वागत होता. म्हणून तर त्याने यादवांचा तरुण नेता वसुदेव याला सरदारकी देऊन संतुष्ट ठेवले होते. परंतु राजा उग्रसेन हा शूर, धोरणी व प्रजेचे न्यायाने व प्रेमाने पालन करणारा असला तरीही त्या काळी भरतखंडातले खंडातले बहुतांश राजे हे विलासी आणि जुलमीच होते. आपल्याच प्रजेतील सुखवस्तू लोकांची लय लुटालूट करणे, दुसऱ्यांच्या बायकांमुलींवर अत्याचार करणे, निस्पृह व स्पष्टवक्त्या ऋषीमुनींचे आश्रम जाळणे, कुणी एखाद्याने अन्यायाविरुद्ध आवाज उठवला की त्याला जीवे मारणे या गोष्टी नित्याच्या होऊन बसल्या होत्या. रुक्मी, शाल्व, शिशुपाल, वक्रदंत, कालयवन, नरकासूर अशांसारख्या राजांच्या व राजकुमारांच्या अन्यायामुळे प्रजेला नको ते जगणे असे होऊन गेले होते. पण या सर्व छळवाद्यांचा मुकुटमणी मगध देशाचा म्हणजे सध्याच्या बिहारचा राजा जरासंध हा होता. त्याची नीतिमत्ता जशी काळीकुट्ट होती तशीच त्याची ईश्वरभक्तीही अंगावर शहारे आणणारी होती. त्याने भगवान शंकराला प्रसन्न करून घेण्यासाठी एकूण शंभर राजांना शिवलिंगासमोर एकाच वेळी बळी देण्याचा नवस केला होता. त्याप्रमाणे त्याने अनेक राजांना पकडून योग्य वेळी बळी देण्यासाठी कारागृहात डांबून ठेवले होते. अर्थात ही संख्या अजून पूर्ण झाली नव्हती. म्हणून त्याने आपली दृष्टी शूरसेन देशाचा राजा उग्रसेन याच्याकडे वळवली व त्याच्यावर स्वारी करण्याच्या दृष्टीने हालचालही सुरू केली. परंतु राजा उग्रसेनाला या गोष्टीची चाहूल लागताच त्याने व त्याचा अविचारी पण शूर असलेला मुलगा कंस यांनी जरासंधाला पिटवून पिटाळून लावण्यासाठी कडेकोट तयारी सुरू केली. ही गोष्ट हेरांकरवी जरासंधाला कळताच तो आपल्या सेनापतीला म्हणाला, एखादा राजा किंवा त्याचे राज्य आपल्या ताब्यात आणण्याकरता लढावीच करावी लागते असं नाही, तर त्या राजाशी सोयरिकेचे संबंध जोडून व आपली माणसे त्या राज्यातील महत्त्वाच्या जागी पेरून ते राज्य आपल्या मुठीत आपण आणू शकतो. त्यातून राजा उग्रसेन व त्याचा मुलगा कंस यांचे तेवढेसे पटत नसल्याचे मला हेरांकडून कळले आहे. तेव्हा या गोष्टीचा आपल्याला सहज फायदा उठवता येईल. फार तर राजा उग्रसेन हा बळी देण्यासाठी आपल्याला मिळणार नाही, पण त्याचे राज्य तर आपल्या हाताखाली येईल. मनात असे ठरवून जरासंधाने कंसाला, तुमच्याशी आम्हाला कायमचे स्नेहसंबंध जोडायचे आहेत, तरी तुम्ही आमच्या भेटीस अवश्य येण्याची कृपा करावी, असे आमंत्रण पाठविले. कपटी व दुष्ट जरासंघाचा असे आमंत्रण पाठविण्यामागे काहीतरी वाईट हेतू असेल, तेव्हा आपल्या मुलाने त्याच्या भेटीस जाऊ नये असे उग्रसेनाचे म्हणणे असूनही त्या जरासंधाची माझ्या वाटेस जाण्याची काय टाप लागलीय, असे कंस गर्वाने म्हणाला व त्याच्या भेटीस गेला. भेटीत कंसाने त्याचे भव्य स्वागत करून व त्याला दृढ आलिंगन देऊन जरासंध खोटेच म्हणाला, कंस महाराज, तुमच्या मैत्रीची मला गरज असल्याने वास्तविक रीतीनुसार मीच माझ्या छोट्याशा सैन्यासह तुमच्या भेटीला यायला निघालो होतो. पण तुमच्या भेटीला येण्यात माझा काहीतरी वाईट हेतू आहे असे यादव वगैरे जमातीतील लोक तुमचा गैरसमज करून देतील आणि चांगले करायला गेलेल्या गोष्टीला वाईट स्वरूप येईल, म्हणून मी माघारी परतलो. कंस महाराज, तुम्ही शूरसेन देशाचे भावी राजे असून अतिशय शूर आहात आणि जो जो शूर आहे त्याच्याबद्दल मला अत्यंत प्रेम असल्याने मी माझ्या अस्ति व प्राप्ती या दोन्ही मुली तुम्हाला अर्पण करून तुमच्या माझ्यात जावई श्वशुर असे कायमचे नातेसंबंध निर्माण करू इच्छितो. व्यक्तिशः तुमच्या माझ्याच नव्हे तर आपल्या दोन्ही राज्यांच्या हिताच्या दृष्टीने विचार करून तुम्ही माझी विनंती मान्य कराल अशी मी आशा बाळगतो. एवढा महाबलाढ्य जरासंध जर आपला सासरा झाला तर मग आपल्याला त्याच्यापासून भय उरणार नाही आणि तो आपल्या पाठीशी असल्याने इतरही कुणी राजा आपल्या वाटेस जाणार नाही. किती उत्तम योग! अगदी आपणहून आपल्याकडे चालून आला आहे. पण ही गोष्ट पिताश्रींना आणि आपल्या राज्यातील प्रजाजनांना रुचेल का? कंसाच्या डोक्यात हे विचारचक्र वेगाने फिरू लागले.
तो विचारात पडल्याचे पाहून धूर्त जरासंध मुद्दामच त्याला म्हणाला, कंस महाराज, तुम्ही जरी तरुण असलात तरी मागचा पुढचा विचार करून योग्य तो निर्णय घेण्याचे सामर्थ्य तुमच्यात आहे. पण तुमच्या राज्यातील जुन्या विचारांच्या मंडळींना आपले हे संबंध तितकेसे मान्य होणार नाहीत. तरीही तुमच्या आमच्या पुढल्या हिताकडे लक्ष देऊन तुम्हीच हा निर्णय घ्यायला हवा. जरासंधाच्या या बोलण्याचा योग्य परिणाम कंसावर झाला आणि त्याने तिथल्या तिथेच त्याच्या म्हणण्याला होकार दिला. पण जरासंधाने दिलेले मौ मग जरासंधाने दिलेले मौल्यवान नजराणे घेऊन कंस मोठ्या रुबाबात आपल्या राजधानीस परतला. जरासंधासारख्या महाकपटी व क्रूर राजाच्या दोन मुलींचा स्वीकार करण्याचा कंसाने परस्पर घेतलेला निर्णय राजा उग्रसेनाला त्याचप्रमाणे प्रजेला बिलकुल आवडला नाही. तरीही कंस शब्द देऊन बसल्याने सर्वांचेच हात बांधले गेल्यासारखे झाले आणि अखेर कंसाचे शुभमंगल झाले. व्रजभूमीतील विचारी लोक मात्र कंसाचे हे शुभमंगल असले तरी आपल्या भूमीच्या वाट्याला आता अमंगल आले असेच म्हणू लागले.